माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलायचं तर ज्यावेळेला मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या आधीसुद्धा मी जेव्हा एकत्र शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला कामानिमित्त नगरविकास खातं त्यांच्या असल्यामुळे त्यांच्याकडे मी 2-4 कामा संदर्भामध्ये आमदार आमचे प्रकाशदादा सुरेंबरोबर गेलो होतो आणि त्यावेळेलासुद्धा त्यांचं ते तत्काळ काम करण्याची वृत्ती, तात्काळ अधिकाऱ्यांना फोन करायचं, त्यांना सांगायचं की हे काम झालं पाहिजे म्हणून, अधिकाऱ्यांनी सांगायचं हे काम झालं पाहिजे, हे आमचे नगरसेवक आहेत यांचं काम झालंच पाहिजे, असा त्यांचा एक जो गुणधर्म आहे तोच. त्याच्यानंतर जेव्हा मी शिंदेसाहेबांबरोबर शिवसेनेमध्ये आलो, मी आणि रिद्धी, त्यानंतर मी शिंदे साहेबांना नेहमीच भेटत गेलो आणि शिंदे साहेबांनी जी आपुलकी आहे त्यांच्यामध्ये नगरसेवकांबद्दल, त्यांची विचारपूस करायची आणि त्यांचं काय काम आहे का म्हणून, म्हणजे तुमचं काय काम अडलं आहे का, तर ते तत्काळ काम करायचं, म्हणजे वेळ काळ बघत नाही. मी बघितलं की रात्री 3 वाजतासुद्धा ते आम्हाला भेटी देतात आणि त्या भेटीमध्ये जे आपण सांगू तर त्या 3 वाजतासुद्धा त्या अधिकाऱ्यांना तेव्हा उठवतात आणि ते फोन करून सांगतात की नगरसेवकांचे हे काम आहे, हे ताबडतोब झालं पाहिजे. म्हणजे इतकं जनतेबद्दल त्यांचं आपुलकी, जनतेचं काम हे झालं पाहिजे, हा त्यांचा जो ध्येय आहे किंवा एक ते काम करण्याची जिद्द म्हणायला पाहिजे किंवा काम करण्याचं त्यांचं जे मनापासूनचे प्रयत्न असतील किंवा एक वेळ असतं काम करण्याचं की हे काम झालं पाहिजे, हे काम केलंच पाहिजे आणि माझ्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या विभागातील नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्याचे वाटेल ते करण्याचं काम जे आहे की जिद्द आहे ती ते आमच्या शिंदे साहेबांमध्ये आहे. आणि मला वाटतं ते म्हणजे आम्हालाही कोडं पडतं की ते साहेब जर आम्हाला 3 वाजतासुद्धा भेटतात आणि मग ते सकाळी पुन्हा 7 वाजता कधी नाशिकला असतात, कधी नगरला असतात, कधी कुठे असतात. मग विचार पडतो की 3ला तर आमच्याशी बोलले, त्याच्यानंतर ते झोपले कधी आणि पुन्हा ते एवढा प्रवास करून त्या ठिकाणी गेले कधी. म्हणजे काम करणं, कशा पद्धतीने काम करायचं आणि किती वेळ काम करायचं ह्याचं भानसुद्धा त्या साहेबांना मला वाटतं नसेल. कधी खातात, कधी झोपतात, काही माहीत नाही. असे म्हणजे ध्येय वेडे आणि एक कामात एक वेड असलेले उपमुख्यमंत्री आम्हाला भेटले. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आणि महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांचं खरोखर म्हणजे नशीब आहे की असे उपमुख्यमंत्री आमच्या महाराष्ट्र राज्याला मिळाले.